नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून एक छान असं धिरड्याची रेसिपी बघणार आहोत. सकाळच्या वेळी घाई गडबडीच्या वेळी मुलांच्या डब्यासाठी असो किंवा नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटपट जाळीदार धिरडं कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. सर्वात आधी मी एक वाटी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता या पिठामध्ये 2 मोठे चम्मच रवा टाकायचा आहे आणि याचमध्ये आपल्याला 2 मोठे चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता यामध्ये टाकू आपण चवीनुसार मीठ आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळाचं पीठ आणि रवा टाकल्यामुळे धिरडं छान असं मस्त कुरकुरीत होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. या पिठाच्या गुठळ्या पडल्या पाहिजे नाही. या प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा, थोडं थोडं पाणी करून एकदम छान असं पातळ आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. बघा, या प्रकारचं बॅटर तयार झालं पाहिजे. आणि आता हे आपल्याला बॅटर बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका बाजूला मी इथे एक पॅन घेतलेला आहे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलं. तर त्यामध्ये टाकणार आहे फक्त 1 छोटा चम्मच तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि यामध्येच टाकायचं आहे आपल्याला पाव चमचा जिरं. जिरं छान तडतडू द्यायचं आणि यामध्ये टाकायचं आहे आता एक मोठा कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचं आहे आणि फक्त या भाज्या आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. एकदम याला शिजू द्यायचं नाही, फक्त कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचा आहे. मंद गॅसचा पॉवर मंद करायचा आणि मंद आचेवर हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्या भाज्यांना पूर्ण थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत जे आपलं गव्हाचं पीठ आपण भिजवून घेतलं होतं त्यामध्ये टाकूया पाव चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा ओवा घेतला आहे. तो हातावर असा क्रश करून मी यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे छान अशी चव येते धिरड्याला. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपल्या भाज्याही छान अशा थंड झालेल्या आहेत. आता हेही कांदा टोमॅटो सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं जर आपण कांदा टोमॅटो थोडं शिजून घेतलं तर धिरड्यामध्ये असं छान असं लागतं ते.
व्यवस्थित आता ह्या टोमॅटो कांदाही आपण याच्यामध्ये मिक्स करूया. थोडंसं पाणी घालणार आहे कारण गव्हाचं पीठ आता भिजून ठेवलं होतं त्यामुळे ते थोडं घट्ट झालं. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं. मला इथे 1 वाटी गव्हाच्या पिठाला साधारण 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा या प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. एकदम जास्त घट्ट ठेवायचं नाही, मिश्रण थोडं पातळच ठेवायचं. मी इथे तुम्हाला दाखवते. बघा या प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. एकदम असं सरसरीत बॅटर तयार करायचं. आता इकडे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याला छान असं तेल लावून घ्यायचं. तेल आणि गॅस छान पॅन असा एकदम गरम होऊ द्यायचा. आणि आता थोडं थोडं बॅटर आपल्याला यावर टाकायचं आहे. बघा पॅन जेव्हा आपण बॅटर टाकतो तेव्हा पॅन चांगला गरम असला पाहिजे, त्यामुळे छान असं धिरड्याला अशी जाळी पडते. बघा आता हे छान आपल्याला धिरडं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं साईडला तेल टाकायचं आणि छान असं हे धिरडं आपल्याला दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे धिरड्याच्या काठाने काठं छान असे मोकळे झालेले आहे. आता याला दुसऱ्याही बाजूने आपण भाजून घेऊ. बघा तुम्ही इथे धिरड्याला जाळी बघा किती छान अशी पडलेली आहे. दोन्ही बाजूने छान असं आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला एक धिरडं दाखवते. बघा किती सुंदर असं धिरडं झालेलं आहे. इथे एक अजून मी तुम्हाला एक धिरडं करून दाखवते. पॅनला तेल लावायचं, नंतरच धिरडं टाकायचं. इथे पॅन चांगला गरम होऊ द्यायचा, नंतरच त्यावर धिरडं टाकायचं. त्यामुळे छान अशी जाळी पडते धिरड्याला. दोन्ही साईडने आपल्याला छान असं मस्त हे धिरडे असे भाजून घ्यायचे. याच प्रकारे सर्व धिरडे करून घ्यायचे. एवढ्या मिश्रणाचे साधारण 6 ते 7 धिरडे तयार होतात. इथे बघा तुम्हाला मी एक धिरडं दाखवते. एकदम जाळीदार मस्त असं हे धिरडं तयार झालेलं आहे. एकदम दह्याबरोबर असो किंवा टोमॅटो केचप बरोबर एकदम छान हे धिरडं लागतं आणि नुसतंही खायला अतिशय चविष्ट हे धिरडं लागतं. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.